नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केलाय का, ज्या फोनशिवाय आपण एक दिवसही राहू शकत नाही त्याचा पहिला अवतार कसा दिसायचा? तो फोन किती मोठा होता, त्याने कसं आपल्या जगाला जोडायला सुरुवात केली आणि आजचा स्मार्टफोन इतका स्मार्ट बनला तर कसा? तर टेन्शन घेऊ नका, सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही बघताय Riyality. आपल्या दैनंदिन आयुष्यात स्मार्टफोनचा वापर किती मोठा झालाय हे आपल्याला सर्वांना ठाऊक आहे. पण कधी विचार केलाय का स्मार्टफोनची सुरुवात कशी झाली? चला पहिल्यांदा मागे जाऊया आणि पाहूया हा अद्भुत तंत्रज्ञानाचा प्रवास कसा सुरू झाला. पहिला फोन. पहिल्या फोनची सुरुवात झाली तीन एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी, जेव्हा मोटोरोला कंपनीचे अभियंता मार्टिन कूपर यांनी पहिला मोबाईल फोन कॉल केला. हा फोन होता Motorola DynaTAC eight thousand X, जो त्या काळात ब्रिक फोन म्हणून ओळखला जात होता. हा फोन आकाराने मोठा आणि वजनाने जड होता, तर त्याची बॅटरी फक्त चार्ज केल्यानंतर तीस मिनिटं चालायची. मार्टिन कूपर यांचा हा पहिला फोन कॉल होता, अगदी क्रांतिकारी. त्यांनी आपल्या हातातला हा जड फोन वापरून कॉल केला आणि जगाला दाखवले की दूरसंचारात एक नवा पर्व सुरू झाला आहे. पहिला स्मार्टफोन. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जगाने पहिला स्मार्टफोन पाहिला, आयबीएम सायमन. हा फोन फक्त कॉलिंगसाठी नाही तर ईमेल, कॅलेंडर, नोट्स आणि टचस्क्रीन सारख्या सुविधांनी सुसज्ज होता. मात्र त्याची किंमत होती आठशे नव्याण्णव डॉलर, जी त्या काळात खूप जास्त मानली जायची. आयबीएम सायमन हा एक क्रांतिकारी उपकरण होता ज्याने स्मार्टफोनची संकल्पना जगात पसरवली. यामुळे लोकांना कळलं की फोन फक्त कॉल करण्यासाठी नाही तर संगणकाप्रमाणे वापरता येऊ शकतो. एकतीस जुलै एकोणीसशे पंच्याण्णव रोजी भारताने पहिला फोन कॉल केला. सुरुवातीला मोबाईल सेवा महागडी होती, पण हळूहळू ती सर्वसामान्यांसाठी उपलब्ध झाली. दोन हजार सातमध्ये ॲपल आयफोन आणि दोन हजार आठमध्ये अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम बाजारात आल्याने एक नवी क्रांती झाली. या दोन टप्प्यामुळे स्मार्टफोनचा विकास झपाट्याने झाला आणि भारतीय बाजारपेठेत स्मार्टफोनची ओळख वाढली. आजचा स्मार्टफोन आजचा स्मार्टफोन फक्त फोन नाही तर एक छोटा संगणक आहे. त्यात फाय जी नेटवर्क, उच्च दर्जाचा कॅमेरा, ए आय तंत्रज्ञान आणि अनंत ॲप्स आहेत. स्मार्टफोन आपल्या जीवनाला जोडणारा सर्वात महत्त्वाचा दुवा बनला आहे. तुम्ही पाहिलं असेल की स्मार्टफोनने आपलं आयुष्य कसं बदललं आहे. शिक्षण, काम, मनोरंजन सर्व काही एका छोट्या डिव्हाइसवर अवलंबून झाले. पण स्मार्टफोनचा विकास अजून थांबत नाहीये. भविष्यातील स्मार्टफोन कसे असतील? संशोधकांनी काही कल्पनाशील तंत्रज्ञानावर काम सुरू केले. तुमच्या हातावर प्रोजेक्शन दाखवणारे फोन, डोक्यातील विचार वाचून चालणारे फोन, अगदी अदृश्य फोन यासारखे तंत्रज्ञान लवकरच येऊ शकतंय. तुम्ही विचार केलाय का भविष्यातील स्मार्टफोन कसा असेल? आता तुमच्यासाठी एक प्रश्न, तुमच्या कल्पनेतला परफेक्ट फोन कसा असेल? काही खास फीचर्स हवेत का? आता नको असलेले फीचर कोणते आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एखाद्या भन्नाट विषयावर भेटू. तोपर्यंत जय हिंद.